नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण अगदी सहज कुणालाही बनवता येईल असा कच्च्या वाटणातील चिकन सुका आणि चिकन आळणी अशा दोन रेसिपी आज आपण बनवूया. आज आपण चिकन आळणी आणि चिकन ग्रेव्ही बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी मी इथे 1.5 किलो असं चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर आता याला आपण सुरुवातीला आळणी बनवूया आणि ह्या चिकन आपल्याला आळणी काही काढून ठेवायचं आणि नंतर मग चिकन ग्रेव्ही बनवूया. तर याच्यात काय मसाले घालायचे तर आपल्याला सुरुवातीला, तर त्याच्यासाठी पहा इथे मी अर्धा चमचा अशी हळद घेतलेली आहे. तर आपल्या हळदीच्या कलरवर घ्यायचं, कारण काय डार्क असते काय फेंट असते त्याच्यावर. आणि चिकनच्या प्रमाणावर मी मीठ घेतलेलं आहे. आणि याच्यात आपल्याला अर्धा चमचा असं धने पावडर घालायची, कारण याला आमच्याकडे खलासणी म्हणतात. आणि याच्यातच आपल्याला कोथिंबीर घालायची. आणि हे एवढेच मसाले याला पुरेसे आहेत. तर हे असे मस्तपैकी असे मिक्स करून घ्यायचे, याच्यात तेल वगैरे घालायचं नाही, तर असंच हा मिक्स करूया. आता हे मिक्स केलेलं आहे, तर आता आपण याला शिजत घालूया. आता टोपही गरम झालेला आहे, तर याच्यात एक पळी आपल्याला तेल घालायचं. तेल आपल्या आवडीवर कमी जास्त करायचं. आणि तेल थोडं गरम झालं की याच्यात आपल्याला एक मोठ्या आकाराचा मी बारीक चिरून घेतलेला आहे कांदा, तो कांदा घालायचा. आणि कांदा आपल्याला फ्राय करून घ्यायचा, कारण कांद्यात आपल्याला गोल्डन रंग येईपर्यंत फ्राय करायचं नाही, तर फक्त थोडासा मऊ पडला पाहिजे एवढाच फ्राय करायचा. तर कांदा 1 ते 1.5 मिनिट असं परतून घेतल्यानंतर मोठ्याच गॅसवर तर आता चिकन घालूया, कारण ही सगळी प्रोसेस मोठ्याच गॅसवर करायची, अगदी फास्ट होते. आता चिकन घातल्यानंतर याला असं खालीवर करून घ्यायचं, कारण याच्यात आपल्याला लगेच थंड पाणी ओतायचं नाही. 2 ते 3 मिनिट आपण असं थोड्या थोड्या एक एक मिनिटाच्या अंतरानं असं खालीवर करून घ्यायचं. तर आता 2 ते 3 मिनिट झालेले आहेत. तर आता आपण काय करायचं, आता याच्यावर असं खोलगट एखादं ताट ठेवायचं आणि त्याच्यात आता मी एक ग्लासभर पाणी ठेवते. तर आपण चिकनमध्ये पाणी घातलेलं नाही, हे पाणी ज्यावेळेला चांगलं कडक गरम होईल त्यावेळेला चिकनमध्ये घालायचं, म्हणजे चिकनची आळणीची चव अगदी मस्त टिकून राहते. तर आता मोठ्याच गॅसवर हे ठेवायचं, कारण वर पाणी ठेवल्यानंतर अजिबात उतू येत नाही. तर आता मोठ्या गॅसवर आपण याला 8 ते 10 मिनिट चांगलं शिजवून घेऊया. आणि मध्ये जर हे पाणी गरम झालं तर मी हे पाणी त्याच्यात चिकनमध्ये घालून दुसरं पाणी वर ठेवणार आहे. अशी आपण प्रोसेस करायची. तर आपल्याला जेवढं सूप हवं तेवढं आपण शिजेपर्यंत याच्यात असं गरम करून पाणी घालायचं. तर हे पहा पाणी सगळं वरचं कसं गरम झालेलं आहे पहा, आणि चिकनही पहा कसं मस्त असं उकळत आहे. तर आता हे पाणी याच्यात घालायचं आणि जेवढं आपल्याला सूप जास्त लागल तेवढं पाणी वरतून परत ठेवायचं.
तर आता मी एवढाच ग्लास त्याच्यात घालणार आहे, कारण भरपूर सूपही तयार झालेला आहे. तर हे पहा, आणि याला आता हलवायची वगैरे गरज नाही, तर आपल्या अंदाजावर किती वेळाने शिजल तसं मध्ये एकदा चेक करून बघायचं. तर आता मी तुम्हाला शिजल्यानंतर दाखवते. तर हे पहा, 8 ते 10 मिनिट मी चिकन शिजवलेलं आहे. तर चिकन आळणी आपलं हे पहा तयार झालेलं आहे. हे पहा, अगदी दाटसर असं होतं आणि चवीलाही अगदी मस्त असं लागतं. तर आता हे आपल्याला खाण्यासाठी चिकन आळणी तयार झालेलं आहे. तर जेवढं आपल्याला काढून ठेवायचं तेवढं चिकन आणि हे आळणी रस्सा काढून ठेवायचा आणि बाकी ज्याचा आपण आता चिकनची ग्रेव्ही बनवूया. तर आता चिकन रस्सा आपला खाण्यासाठी तयार आहे. तर आता आपलं आळणी चिकन तयार झालेलं आहे. तर आता आपण ग्रेव्हीसाठी लागणारा मसाला पाहूया. इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे असे मोठे मोठे कट करून घेतलेले आहेत. टोमॅटोही असाच मोठा कट केलेला आहे आणि खोबरं एक करवंटी मी अशी मध्यम आकाराची घेतलेली आहे. एक लसूणची कांडी आणि आलं आणि लसूण थोडा जास्त वापरायचा. आणि हा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा नाही, तर आपण आज कच्च्या मसाल्यापासून बनवूया. अगदी सहज आणि झटपट होतं. तर आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. कच्चंच सगळं एकदम असं फिरवून घ्यायचं. आणि याला मिक्सरला आता पाणी घालायचं नाही, तर असंच वाटण आपण चमच्यानं थोडं खालीवर करून भरडसर आलं जरासं मोठं तरीही चालतं, पण पाणी घालून बारीक नाही करायचं. तर हे पहा, मिक्सरला फिरवून चमचा लावण्याची गरज लागलेली नाही. तर असंच ते टोमॅटोमुळं पाणी सुटून मस्त असं गरगरीत आपलं वाटण तयार झालेलं आहे. हे पहा, तर आपण आता सुका मसाला पाहूया.
आणि सुका मसाल्यात पहा, इथे मी घाटी मसाला 1.5 चमचा असा घेतलेला आहे, कारण याच्यात गरम मसाला असतो. तर आता आपण गरम मसाला वापरणार नाही. इथे अर्धा चमचाशी हळद आणि 1.5 चमचा मी चिकन मसाला घेतलेला आहे, त्याच्यामुळं गरम मसाला वापरायचा नाही. ही मी धने पावडर घेतलेली आहे 1 चमचा, कोथिंबीर आणि 2 मध्यम आकाराचे कांदे. तर एवढंच साहित्य आता आपल्याला चिकन ग्रेव्हीसाठी पुरेसं आहे आणि फोडणीसाठी तेल. तर आता चिकन ग्रेव्ही बनवायला आपण सुरुवात करूया. आता कढई तापलेली आहे, तर याच्यात आपल्याला 2 पळ्या तेल घालायचं, कारण कसं अगदी चमचमीत आपलं चिकन व्हायला हवं म्हणून. तर मोठी कढई मी कशासाठी घेतलेली आहे की चिकन आपल्याला चांगलं फ्राय करता येतं म्हणून. तर आता तेलही तापलेलं आहे, तर याच्यात घालायचा कांदा आणि कांदा चांगला आपल्याला गोल्डन रंग येईपर्यंत आता फ्राय करून घ्यायचा. ही सगळी प्रोसेस मोठ्या गॅसवर करायची. तर हे पहा, कांद्याला गोल्डन रंग यायला लागलेला आहे. तर आता आपण हा मसाला केलेला याच्यात घालायचा.
आणि मसाला चांगला आता याच्यात तेल सुटेपर्यंत आपण याला फ्राय करून घेऊया. 2 ते 3 मिनिट असं मोठ्याच गॅसवर याला हलवत राहायचं, म्हणजे पटकन असा फ्राय होतो. आणि ह्या कच्च्या मसाल्याच्या चिकनची चवही अगदी टेस्टी लागते. तर हे पहा, 2 ते 3 मिनिट आपण असं मोठ्या गॅसवर फ्राय केलेलं आहे आणि मसाल्याला चांगलं तेलही सुटलेलं आहे, कारण आपण अगदी भरपूर तेल न घातल्यामुळं जास्त तेल असं दिसत नाही. तर मस्त मसाला परतलेला आहे. तर आता आपण हे मसाले घालूया आणि याच्यातच आपल्याला कोथिंबीर घालायची. तर आता मसाला मिनिटभर असा परतून घेऊया. जास्त मसाला परतायची गरज नाही, 1 मिनिटभर असा परतून घेऊया, म्हणजे रंगही आपला चिकन ग्रेव्हीला छान येतो. तर मसाला घातल्यानंतर मी गॅस कमी करून मसाला परतलेला आहे, कारण मसाला घातल्यानंतर गॅस जर मोठा असला तर मग मसाला करपतो. तर मसालाही आपला परतून झालेला आहे. तर आपण आता हे चिकन घालूया आणि याच्यात मी थोडंसं पातेलं धुवून पाणी घातलेलं आहे. तर आता आपण मस्त मिक्स करून घ्यायचं. आणि आता मी मोठा गॅस केलेला आहे, याला उकळी येईपर्यंत मोठा गॅस ठेवायचा आणि उकळी आल्यानंतर मध्यम गॅस करायचा. तर आता चिकनला पहा उकळी आलेली आहे. तर याची थोडीशी चव करून पाहायची आणि आपण याच्यात आता मीठ घालायचं. म्हणजे कसं, आपण आधी चिकन शिजवताना मीठ घातलेलं, मग जास्त व्हायला नको म्हणून आता नंतर घालायचं आणि असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स केलेलं आहे. तर आता आपण याला 4 ते 5 मिनिट मध्यम गॅसवर, अगदी मंद गॅसवरही नाही, मध्यम गॅसवर 4 ते 5 मिनिट शिजवून घेऊया. जास्त शिजवण्याची गरज नाही, कारण आपण चिकन शिजवून घेतलेलं. तर आपलं 5 मिनिटात आता चिकन तयार होईल.
तर हे पहा, 5 ते 6 मिनिट मस्त असं चिकन आपलं शिजलेलं आहे आणि आता मी गॅसही बंद केलेला आहे. तर अगदी आपली मस्त खाण्यासाठी चिकन ग्रेव्ही आता हे पहा तयार झालेली आहे. आणि हे थोडंसं तुम्हाला आता जरी थोडंसं हे पातळ वाटत असलं तरी हे जसं थंड होईल तसं एकदमच जर आपण आत्ता सुकी चिकन ग्रेव्ही केली तर एकदम अशी सुकी सुकी होते, म्हणून अशी थोडीशी पातळसर करायची, म्हणजे कशी थंड झाल्यानंतर बरोबर आपली ग्रेव्ही अशी मस्त तयार होते. तर हे पहा, मस्त ग्रेव्ही आता आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. आणि आजची चिकन आळणीची आणि ग्रेव्हीची रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.